नमस्कार, मी Sarika Patil माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करते. आज आपण इथे बघणार आहोत पालकची आमटी. तीही एकदम मस्त व झटपट होते व सर्वांनाही आवडते अशी ही पालकची आमटी. चला तर मग आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. इथे मी पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे, स्वच्छ निवडून वगैरे. हा पालक मस्त असा लागतो. स्वच्छ धुवून घ्या आधी चिरण्याच्या अगोदर, छान होतं पालक. आता आपण याला बारीक बारीक चिरून घ्यायचा, खूप छान असा बारीक चिरायचा. इथे जास्त बारीक चिरलेलं नाही आहे, थोडासा मोठा चिरला आहे. हे जी देठं वगैरे फक्त पाठीमागचीच काढून टाकायची, देठासहित घ्यायचा हा पालक. म्हणजे खरं म्हटलं तर देठामध्ये चव असते. हा आता चिरून झालेला आहे आपला. इथे एक मी मोठा टोमॅटो घेतलेला आहे, तोही बारीक चिरून घेतलेला आहे. हा आता आपण कुकरला शिजवून घेणार आहे पटपट. त्यामध्येच आपण टोमॅटो घालणार आहोत. इथे तुरीची डाळ मी 5 मिनटं थोडीशी भिजत घातली होती. ही सुद्धा या पाण्यासहित घालते, कारण की मी तुरीची डाळ आधीच धुवून घेतलेली आहे, मग भिजत घातली होती. आता यामध्येच आता आपण 2 वाट्या पाणी घालणार आहे, म्हणजे टोटल आपले 3 वाट्या पाणी झालेलं आहे. आता ह्याच्या 3 ते 4 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. तोपर्यंत आपण इकडे लसूण वगैरे सोलून त्याची तयारी करणार आहे फोडणीची. लसूण भरपूर घालायचा म्हणजे आमटी एकदम छान होते. हा आपला घरचा देशी लसूण आहे, त्यामुळे ह्याची सालं पटकन निघतात. इथे माझा लसूण सोलून झालेला आहे, तो आता मी चेचून घेणार आहे. इथे लसूण जास्त असं चेचून घेतल्यानंतर आपण यामध्येच खोबरं घालणार आहोत. हा कोकोनट खोबरा आहे. इथे आता माझं चेचून झालेलं आहे. आता हे आता साईडला ठेवून देणार आहे. आपली डाळ शिजली का बघते मी आधी. डाळ आणि पालक घातलेला तो इथे बघू शकताय, आपली पालक छान अशी शिजलेली आहे. तिला एक जीव असं घोटून घ्यायचं. रवीच्या साहाय्याने किंवा पळीच्या साहाय्याने तुम्ही हे करू शकताय. इथे मस्त आपली डाळ शिजून तयार आहे.
हे बघू शकताय, मस्त असे शिजले. चला तर मग आता फोडणी देऊयात. इथं फोडणीसाठी तेल ओतलेलं आहे मी. यामध्येच आता थोडेसे जिरे टाकणार आहे. मोहरी घालू नका, जिरेच घाला. आता लसूण खोबरं यामध्येच भाजून घेणार आहे. दुसरे आपण काहीच घालणार नाही. दुसरे मसाले जास्त काही वापरणार नाही आहे, फक्त लसूण खोबरंच वापरणार आहे. ह्यानेच टेस्ट खूप छान येते पालकच्या आमटीला. इथे 2 ते 3 चमचे मी तिखट घातलेलं आहे, घरगुती तिखट आहे व थोडासा हिंग घातलेला आहे. यामध्येच आता आपण शिजवून घेतलेला पालक ओतणार आहोत. मस्त अशी फोडणी दिलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता 5 ते 10 मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. यामध्येच तुमच्याकडे सांबर मसाला असला तर थोडा टाका, त्याने चव खूप छान येते. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण टेस्ट खूप छान येते. इथे चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे व थोडासा गूळ घातलेला आहे. छान अशी आपली चटपटीत आमटी तयार आहे. किती मस्त अशी झालेली आहे बघू शकता. ही तुम्ही शाळवाची भाकरी, बाजरीची भाकरी सोबत खाऊ शकताय. मस्त अशी आपली पालकची आमटी तयार आहे, त्याच्यासोबत ज्वारीची भाकरी तयार आहे. चला तर मग रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मस्त मस्त खात राहा. धन्यवाद.